कुठे गेला?
काय का जोडदार?
कोण आहे हो?
तुझी बायको आहे हो. ये इकडे, ये तू. बोल, बोल नको, सावकार रे. हॅलो, गुड नाईट.
महाराजांचा विजय असो.
काय रे बाबा, तुझ्या ड्युटीचा वेळ आता किती वाजले?
8. 7:30. नाही, 9 वाजले ना.
फिरता सुशील कसा?
सांगा ना तुम्ही. नाही, सांगतो ना मी. ते काय झालं, मला सकाळी सकाळी उठलो, आंघोळ केली, ड्युटीचे कपडे अंगात घातले. सहज माझ्या बायकोला म्हणतो, बायको.
तुझ्या मायला, माणसाला बायका म्हणतात का तुम्ही?
नाही, माझ्या घरातला विषय हा.
मग हा तुझा हात सिग्नल असा पब्लिककडे कर.
बाप कडे?
हा.
मग त्या तो गोमाती मग माले.
हा.
त्या तो गोमाती.
आणि मी सोडी दिसू.
हे आपला आपला मत की तिकडे दाखव नाही. ज्यांना हात पुरतो पोती काढते एखादी दणका टाकते. त्यांना हात पुरती तो आहे का करत नाही शिल्लक दणका टाकस.
चांगला अनुभव आहे भाऊ तुला. शिवाय अरे आज रविवारचा दिवस आहे, शाळेला सुट्टी आहे. माझा मुलगा विजय माझ्यापर्यंत आला नाही. दोस्त मित्राकडे बसला असेल, त्वरित जा आणि माझ्यापर्यंत घेऊन या.
जशी आपली आज्ञा.
पण जरा लवकर या.
बिलकुल, आलो न गेलो. अरे माणसाने वाजवीपेक्षा फाजीलपणा करू नये.
करू नाही.
बोलने वाले ने बोलते बोले तैसा चाले, त्याचे वंदावी पावले.
बरोबर.
केल्याने होतं, आधी केलं पाहिजे. या म्हणीप्रमाणे माणसाने काम करावं.
हो.
आज रविवार आहे का रे?
रविवार आहे आज.
शाळेला सुट्टी आहे ना?
वा.
मला तर वाटतं गावाच्या बाहेर पट्ट्यांमध्ये मुलं खेळतात ना?
हो.
का मराठी शाळेकडे जातो?
मराठी शाळा चालला.
चाल मराठी शाळेकडे.
चाल.
आली मराठी शाळा.
हा?
आली मराठी शाळा.
तू मागला पाय पुढे ठेव रे.
अरे, सामा सामा सगळं जागावर जातो, घर दार मुंबई पुणे फक्त तोंडमाय काढून सोडू.
हा.
मराठी मुलांची बेसन शाळा.
बेसन, बेसिक शाळा.
बेसिक शाळा आहे का?
हो.
हे सर लोकांच्या कामात ते छानून ते म्हणी लिहून ठेवतात. आपलं आरोग्य स्वच्छ व निर्मळ राहण्यासाठी.
साठी.
आपलं आरोग्य स्वच्छ व निर्मळ राहण्यासाठी.
साठी.
हातापायाचे बोट कापा.
कापा. मग भीक मागा. नका कापा, निरोगी राहा.
अरे भाऊ विजय.
दोन. घ्या.
नमस्कार.
नमस्कार, नमस्कार. का रे बाबांनो, पारा सोडून माझ्याकडे का आलात?
बाबांनी तुझी आठवण केली, तुला तात्काळ बोलवलं.
काय? बाबांनी माझी आठवण केली? तात्काळ बोलवलं? मला एक सांग, बाबांनी असं काय काढलं?
हा?
काय काढलं?
बाबाने तसा एक्का काढा होता, पण छक्का होना म्हणे.
माणूस आहे का हैवान?
कसं काय?
अरे गाढवा, आम्ही सावकार लोक.
हा.
आम्ही कुठे सट्टे आकडे खेळतो का?
बोलला ना बापू, बाबाने काय काढलं म्हणे, आमने माहिती आहे का, ओपनले काढलं, करून काय?
अरे गाढवा, माझा बोलायचा अर्थ असा की बाबांनी काय काम काढलं, मी हे विचारलं ना.
काम सांगायचं मग.
नालायक कुठला.
ते डायरेक्ट निघून गेले.
चला निघा पुढं, आलोच मी.
हा.
आमना सोबत, आमना सोबत चाल.
चला, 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 चला.
आलो, आलो.
विजयला.
बंद झालं, कोणत्या टायमाला काय होईल सांगता येत नाही. ही तिजोरीची चावी तुझ्या स्वाधीन करायची आहे. सोन्याचं दुकान, चांदीचं दुकान, कापड दुकान, हे सगळं काही तुला सांभाळायचं आहे. आजपासून चावी तुझ्या हातामध्ये घे.
बाबा, या गोष्टीची तुम्ही काहीच काळजी करू नका.
शाबास.
ज्या पद्धतीने तुम्ही व्यवहार चालवला, ज्या पद्धतीने व्यवहार केला, त्याच पद्धतीने मी व्यवहार करेन. कुणापासून काय घ्यावं, कुणापासून कुणाला काय द्यावं, हे सर्व मला कळतंय बाबा. तुम्ही आता निष्भर राहा, आराम करा, एखाद्या तीर्थयात्रेला जा, तोपर्यंत मी हा व्यवहार सांभाळतो.
शिवाय आता या सगळ्या गोष्टीवरती तुमचं लक्ष असू दे.
या तुम्ही. चला.
चला चला, दुकानावर चला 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 चला.